करार लग्नाचा rudyasparshi katha भाग 7. रेखाने रिसेप्शनसाठी मरून कलर कॉम्बिनेशन असलेला लेहंगा घातला होता. त्यावर सिंपल असा मेकअप केला होता. त्या रूपात ती खूपच सुंदर दिसत होती. अर्णवने चालताना तिच्याकडे एक नजर टाकली आणि तो पुरता घायाळ झाला. तिचं सौंदर्य बघून त्याच्या काळजाचा ठोका चुकला. त्याचे हार्टबीट फास्ट झाले आणि तो बेधुंद होऊन रेखाला बघत होता. ते दोघेही गार्डनमध्ये आले. त्या दोघांना बघून रियाने रागाने नाक मुरडले. अर्णव रेखाकडे प्रेमाने बघतोय हे बघून तिला राग आला. अर्णव आणि रेखा दोघेही स्टेजकडे चालले होते. रेखा जशी रियाजवळ आली त्या क्षणी रियाने रेखाच्या पायात पाय आडवा घातला. रेखा धडाम पडणारच होती की जवळ असलेल्या अर्णवने एका हाताने तिला सावरले आणि दुसरा हात तिच्या कमरेत घालून तिला स्वतःजवळ घेतले. आता आपण पडणार म्हणून रेखाने डोळे बंद केले होते. तिच्या दोन्ही हाताने आपोआप अर्णवच्या मानेभोवती विळखा घातला होता. मी पडणारच होते, पण मला कुणीतरी पडता पडता वाचवलं हे बघण्यासाठी तिने हळूच एक डोळा उघडला आणि ती आश्चर्यचकित झाली, कारण ती अर्णवच्या मिठीत होती. अर्णव मात्र तिच्या डोळ्यात पूर्ण बुडाला होता आणि तो तिच्या डोळ्यात आरपार बघत होता. तेवढ्यात त्याच्या अंगावर सॉफ्ट लाईट पडली आणि दोघेही भानावर येतात आणि पटकन एकमेकांपासून दूर होतात. त्यांना बघून रिसेप्शनसाठी आलेले सर्व लोक जबरदस्त टाळ्यांचा कडकडाट करतात. अर्णवने मात्र जाताना रियाकडे एक रागीट कटाक्ष टाकला, जसं काय तो नजरेनेच रियाचा जीव घेईल. त्याच्या अशा बघण्याने रिया समजून गेली होती की याला कळलं मी रेखाला पाडण्याचा प्रयत्न केला. मी काहीही करायला गेले की ते उलटंच कसं होतं याचा विचार रिया मनातच करत होती आणि रेखाला शिव्या देत होती. रेखा एवढं सुंदर डेकोरेशन आणि एवढी मोठी पार्टी पहिल्यांदाच बघत होती. हे सगळं बघून तिला खूप छान वाटत होतं. अर्णवचे भरपूर नातेवाईक आले होते. त्या सर्वांना बघून रेखाला आईची आठवण झाली. आईची आठवण येताच तिच्या डोळ्यांच्या कडा ओल्या झाल्या. उद्या आईला बघण्यासाठी हॉस्पिटलला जायचं असा विचार करत ती डोळ्यांच्या कडा पुसते आणि चेहऱ्यावर एक गोड हसू आणते. आता काही पाहुणे मंडळी त्यांना स्टेजवर येऊन गिफ्ट, फुलांचे बुके देऊन त्यांच्यासोबत फोटो काढत होते, तर काही जण जेवणावर ताव मारत होते. पार्टी आता रंगत आली होती. आता मात्र स्टेजवर रेखा आणि अर्णव दोघेच बसले होते. रेखाने अर्णवकडे बघितलं तर तोही तिच्याकडेच बघत होता. अगोदर असं काय बघत होतात माझ्याकडे, पुन्हा असं बघितलं ना तर बघा, कॉन्ट्रॅक्ट विसरू नका. रेखा ओठांवर हसू आणत आवाजात राग दाखवत हळू बोलते, तू समजतेस काय ग स्वतःला? तू काय कुठली अप्सरा आलीस का तुझ्याकडे मी बघत बसायला? आणि तसंही मी तुला एवढं पडता पडता वाचवलं त्याबद्दल मला thank you म्हणायचं सोडून तू मला ॲटिट्यूड दाखवतेस. अर्णव चेहऱ्यावर हसू ठेवत रागात बोलत होता. तेवढ्यात जय तिथे येतो आणि दोघांनाही जेवायला घेऊन जातो. आता बऱ्यापैकी पाहुणे मंडळी जेवण करून निघून गेले होते. आता फक्त घरातले आणि जवळचे थोडे नातेवाईक होते.
सगळेजण जेवण करतात. जेवण झाल्यावर जय आणि अर्णवची मावस बहीण मीना दोघे मिळून डान्स करतात. त्यांना डान्स करताना बघून सगळेजण आपापल्या आवडीच्या गाण्यावर डान्स करतात आणि पार्टीची रंगत वाढवतात. रेखा आणि अर्णव मात्र बसून हे सगळं बघत होते. आता बरीच रात्र झाली होती आणि सर्वजण डान्स करून दमले होते. त्यामुळे सगळे आराम करण्यासाठी आपापल्या रूममध्ये जातात. रेखा रूममध्ये येते आणि कपडे चेंज करण्यासाठी बॅग घ्यायला जाते, तर तिथे तिची बॅग नसते. ती रूममध्ये सगळीकडे बघते पण तिची बॅग काही सापडत नाही. ती बाहेर येऊन बघते तर आई आणि आणखी 2-3 लेडीज हॉलमध्ये बसलेल्या होत्या. आई, मी चेंज करायला गेले होते पण माझी बॅग रूममध्ये नाही, आता मी काय करू? रेखा हळू आवाजात अडखळत बोलते. अगं तुझी बॅग तर मी मायाला तुमच्या रूममध्ये ठेवायला सांगितली, तिथेच आहे, तू नीट बघितलं नसेल. आई हसत बोलल्या. नाही आई, मी काल तिथेच ठेवली होती आणि मी सगळी रूम शोधून काढली, आता ती बॅग रूममध्ये कुठेच नाही. आता मात्र बोलताना रेखाचा चेहरा सिरियस झाला होता. तिचा तो निरागस चेहरा आणि साधेपणा बघून आईला हसू आलं. किती भोळी मुलगी आहे ही, आणि मन तर अगदी स्वच्छ धुतलेल्या कपड्यांसारखं एकदम निर्मळ. खरंच माझा अर्णव खूप नशीबवान आहे. एवढी सुंदर आणि सुशील बायको मिळाली त्याला. तिच्याकडे बघितलं ना तर असं वाटतं तो झुळझुळ वाहणारा पाण्याचा झराच जणू. आई मनातच विचार करत होत्या. तेवढ्यात रेखाचा आवाज त्यांच्या कानावर पडतो. आई, खरंच माझी बॅग तिकडे नाहीये. मायाताई कुठे आहेत? मी त्यांनाच विचारते बॅग कुठे ठेवली ते. रेखा प्रश्नार्थक नजरेने आईकडे बघत बोलते. अगं बॅग तुमच्या रूममध्ये आहे, म्हणजे अर्णवच्या, आणि तुझ्या रूममध्ये ठेवली आहे. आणि तू काल ज्या रूममध्ये होतीस ना ती आपली गेस्ट रूम आहे. फक्त पूजा होईपर्यंत तुला तिथे राहायचं होतं. आई रेखाला समजावत बोलल्या. आईचं बोलणं ऐकून रेखाचं मन अस्वस्थ झालं. अरे बापरे, म्हणजे मला त्या घमंडी आणि खडूस कडू कारल्याबरोबर राहावं लागेल, आणि तेही एकाच रूममध्ये. हे कसं काय शक्य आहे? कसं व्हायचं आता माझं? देवा, त्या खडूस घमंडी अकडू कडू कारल्यापासून वाचवण्याची जबाबदारी आता तुझीच रे बाबा. आजपासून माझी खरी परीक्षा सुरू झाली. चल रेखा, आता तुला मागे फिरायचं नाही. रेखा मनातच विचार करत होती. अगं रेखा, एवढा कसला विचार करतेस? प्रेम करतेस ना माझ्या मुलावर, तर मग वेडाबाई आहेस नुसती. आई रेखाच्या डोक्यावरून हात फिरवत बोलल्या. त्यांनीही कदाचित रेखाच्या मनाची होणारी घालमेल ओळखली होती. नवीन लग्न करून सासरी आलेल्या मुलीच्या मनाची अवस्था एक आईलाच जाणवते आणि ती शेवटी तीही एक आईच आहे. आईने जवळ उभ्या असलेल्या मीनाला रेखाला घेऊन अर्णवची रूम दाखवायला सांगितलं. आईकडे बघून रेखाला थोडी हिंमत मिळाली. ती आईकडे बघून गोड हसली. मीना आणि रेखा अर्णवच्या रूम जवळ आल्या. तेवढ्यात समोरून अर्णव येतो. का रे दादा, तुला वहिनीशिवाय अजिबात करमत नाही का? लगेच तिच्या मागे मागे आलास? मीना अर्णवला चिडवण्यासाठी बोलते. मी कशाला तिच्या मागे मागे जाऊ? मी तर माझ्या रूममध्ये चाललोय. अर्णव डोळे मोठे करत बोलतो. आता ही तुझ्या एकट्याची रूम नाही, ही रूम वहिनीची सुद्धा आहे असं मावशीने सांगितलं आहे. मन में लड्डू फुटा दुल्हे राजा, असं म्हणतच मीना तिथून पळून जाते. मीनाचं बोलणं ऐकून रेखा गालातल्या गालात हसते. अर्णव मात्र तिच्याकडे रागाने बघत होता. रूमचा दरवाजा बंद होता. अर्णव दार उघडतो आणि स्तब्ध होतो आणि आश्चर्यचकित होऊन रूममध्ये बघत होता. हे सर्व करण्याची काय गरज होती? मी आईला कसं सांगू की हे सगळं करून तू उगाचच तुझा वेळ वाया घालत आहेस? अर्णव मनात बडबडत होता. अर्णव आतमध्ये का जात नाही हे बघण्यासाठी रेखा पुढे येते आणि तीही रूममध्ये पाहतच राहते. पूर्ण रूममध्ये कॅन्डल्स लावलेल्या होत्या. कॅन्डल्सच्या प्रकाशात रूम उजळून निघाली होती. बेडच्या चारही बाजूंनी पडदे लावलेले होते आणि बेड फुलांच्या सहाय्याने सजवला होता. गादीवर मध्यभागी गुलाबांच्या पाकळ्यांनी हार्ट शेप बनवला होता. पूर्ण रूममध्ये फुलांचा सुगंध दरवळत होता. रूममध्ये सगळीकडे रंगीबेरंगी बलून पसरवले होते. दोघेही रूममध्ये येतात. दोघांच्याही हृदयाची धडधड वाढली होती आणि दोघांनाही ऑकवर्ड फील होत होतं. रेखाच्या अंगावर शहारा आला होता आणि तिचं पूर्ण शरीर गोठून गेलं होतं. अर्णव तसाच बेडरूममध्ये फ्रेश व्हायला निघून गेला. तो गेल्यावर रेखाने सुटकेचा निश्वास सोडला आणि कसं तरी स्वतःला सावरलं. बॅगमधून कपडे काढले आणि सोफ्यावर बसली. नवीन लग्न झालेले नवरा नवरी या रात्रीची आतुरतेने वाट बघत असतात, पण माझ्या नशिबात या सगळ्या गोष्टी कधीच नसणार. पण या अर्णवच्या घरची माणसं किती प्रेमळ आहेत आणि आपण यांना असं फसवतोय. पण हा अर्णव या सगळ्यांशी असं खोटं का वागत असेल आणि त्याने माझ्याशी लग्नाचा करार का केला असेल? मला काहीच कळत नाही. त्याने हे सगळं कशासाठी केलं असेल? रेखा मनातच विचार करत होती. अर्णव फ्रेश होऊन आला. रेखा त्याच्याशी न बोलता बाथरूममध्ये निघून गेली. ती जेव्हा बाहेर आली तेव्हा अर्णव बेडवर एका बाजूला झोपला होता. कॉटवरच्या गुलाबाच्या पाकळ्या त्याने डस्टबिनमध्ये फेकल्या होत्या. रेखाने एकदा सगळीकडे नजर फिरवली. तुला बेडवर झोपायचं असेल तर झोप, असं म्हणत अर्णवने मध्ये एक उशांचा बाण घातला. नको, त्याची काहीच गरज नाही. तसंही मला खाली झोपायची सवय आहे.
पण इथे हा सोफा भरपूर मोठा आहे, तर मी सोफ्यावरच झोपते, असं म्हणत रेखा सोफ्यावर येऊन झोपली. आई बाबा, मी तुम्हाला किती वेळा सांगितलं मी तुमच्याबरोबर येणार नाही, मी इथेच राहणार. मला अर्णवसोबत लग्न करायचं आहे, रिया मोठ्याने बोलत होती. अगं रिया, तुला किती वेळेस समजवायचं? आता त्याचं लग्न झालंय, तू त्याला विसरून जा आणि आता तूही तुझ्या नवीन आयुष्याला सुरुवात कर. मी तुझ्यासाठी एक मुलगा बघितला आहे, बाबा रियाला समजावत बोलत होते. हो ना बाळा, कशाला आयुष्याची फरफट करते? तुझं लग्न व्हावं, तुझ्या सुखाचा संसार व्हावा, एवढीच आमची इच्छा आहे, रियाची आई रियाच्या डोक्यावरून हात फिरवत बोलत होती. आई बाबा, तुमचंही बरोबर आहे, पण माझं काय? माझं तर अर्णववर प्रेम आहे ना. त्याने कितीही लग्न करू दे, मला त्याचा काहीच फरक पडत नाही. पण एक ना एक दिवस मी त्याच्याशीच लग्न करणार. आता तुम्ही बघाच त्या रेखाला कसं त्याच्यापासून दूर करते ते, रिया चेहऱ्यावर खुनसी हास्य आणत बोलत होती. तिचे आई बाबा मात्र निर्विकार नजरेने तिच्याकडे बघत होते. सकाळी अर्णवला जेव्हा जाग येते तेव्हा राधा झोपलेलीच होती. तिचे मोकळे केस तिच्या चेहऱ्यावरून मानेवर रेंगाळत होते. तिचा एक हात मानेखाली आणि एक हात पोटावर होता. साडीचा पदर पोटावरून सरकल्यामुळे तिची गोरी मुलायम पोटाची काया उठून दिसत होती. ती झोपेतही खूप निरागस दिसत होती. त्याची नजर काही क्षण तिथेच तिच्या पोटावर येऊन थांबली आणि त्याच्या मनात नको नको ते विचार सुरू झाले. त्यांनी लगेच ते सर्व विचार झटकून टाकले आणि उठून बाथरूममध्ये फ्रेश व्हायला निघून गेला. रेखाला जेव्हा जाग आली तेव्हा रूममध्ये अर्णव नव्हता. तिने एकदा सगळीकडे नजर फिरवली आणि केसांना एका क्लिपमध्ये अडकवलं. तेवढ्यात अर्णव बाथरूममधून बाहेर आला. त्याला बघून रेखा त्याच्याकडे बघतच राहिली. त्याचे ओले केस, गोरा चेहरा, जिममध्ये कमावलेली बॉडी, त्याने नुकतीच आंघोळ केल्यामुळे तो अधिकच मोहक वाटत होता आणि त्यात भर म्हणून तो नुकताच टॉवेल गुंडाळून बाहेर आला होता. रेखा तर त्याच्याकडे डोळ्यांची पापणी न हलवता बघत होती. त्याने रेखाकडे बघितलं आणि दोघांची नजरानजर झाली. दोघे जणू एकमेकांच्या डोळ्यामध्ये भान हरवून बघत होते. तेवढ्यात अर्णव हळूहळू पावले पुढे टाकत रेखाजवळ येऊ लागला. त्याला असं जवळ येताना बघून रेखा भानावर आली. हे मी असं मूर्खासारखं का वागते असा मनात विचार करत घाई गडबडीतच रेखा फ्रेश व्हायला बाथरूममध्ये निघून गेली. रेखाला असं घाई गडबडीत जाताना बघून अर्णव गालात हसतो आणि त्याचा आवरायला जातो. रेखा जेव्हा बाथरूममधून आली तेव्हा रूममध्ये अर्णव नव्हता. हे बघून तिला थोडं बरं वाटलं आणि ती तयार झाली.
आज तिने पर्पल कलरची साडी घातली होती. केसांना मागे छोटासा क्लिप लावून बाकीचे केस मोकळे सोडले होते. गळ्यात छोटंसं मंगळसूत्र घातलं होतं आणि चेहऱ्यावर हलकासा मेकअप केला होता. नाजूक ओठांवर फेंट लिपस्टिक लावली होती. चेहऱ्यावर नव्या नवरीची नवलाई उठून दिसत होती आणि ती खूपच सुंदर दिसत होती. ती खाली येते तर आई आणि माया नाश्त्याची तयारी करत होत्या. रेखा हळूच किचनमध्ये येते. आई, मी काही मदत करू का तुम्हाला? रेखा आईकडे बघत बोलते. अगं काही नको, माया बनवेल सगळं. मी फक्त तिला काय बनवायचं ते सांगायला आले होते. आई रेखाकडे बघत हसत बोलतात. मीही बनवते ना काहीतरी. मला सवय आहे रोज काम करायची. 2 दिवसापासून काहीही काम केलेलं नाही तर मला वेगळंच वाटतंय. रेखा तोंड बारीक करून बोलत होती. रेखाचं बोलणं ऐकून आई गालातल्या गालात हसल्या. वेडी आहेस नुसती. बरं, आपल्या घरात तू पहिल्यांदाच काही बनवणार आहेस तर काहीतरी गोड पदार्थ बनव. आई रेखाच्या डोक्यावरून हात फिरवत बोलल्या. थोड्याच वेळात सगळेजण नाश्ता करण्यासाठी आले. रियाचे आई बाबाही नाश्ता करायला बसले होते. अगं मावशी, दे ना लवकर नाश्ता, किती वेळ झाला, खूप भूक लागली. मीना पोटावर हात फिरवत बारीक तोंड करत बोलत होती. आई या भुक्कडला खाऊ घाल ना अगोदर, नुसती ओरडत असते. अर्णव मीनाकडे पाहत बोलतो. मावशी बघ ना ग, हा दादा कसा बोलतोय ते मला. मीना अर्णवकडे बघत बोलते. तसं सगळेजण मोठ्याने हसू लागतात. तेवढ्यात माया आणि रेखा नाश्ता घेऊन बाहेर येतात. रेखाला बघताच रिया रागाने लाल होते. आलीच ही मध्ये करायला, एकही चान्स सोडत नाही घरच्यांच्या मागे पुढे करायचा. असं करूनच अर्णवला जाळ्यात ओढलं असेल हिने, रिया मनातच बडबडत होती. रेखाने आज साजूक तुपात शिरा बनवला होता. तिने तो सगळ्यांना वाढला. आता सगळ्यांनी शिरा खाऊन सांगा की शिरा कसा झाला ते. माझ्या सुनेने बनवला आहे. आई आनंदाने सगळ्यांकडे बघत बोलल्या. अरे वा आत्या, बरं झालं तुला घरकाम करण्यासाठी एक फुकटची कामवाली बाई मिळाली, रिया हसत म्हणाली. रियाचं बोलणं ऐकून अर्णवने रागाने हाताच्या मुठी आवळल्या. रिया, बायको आहे ती माझी, हे लक्षात ठेव, नीट बोलायचं तिच्यासोबत.